श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत, परंतु त्या वास्तू टिप्स झाडांसंबंधी आहे. झाडे लावा, झाडे जगवा असं आपण ऐकतो, म्हणतो आणि मानतो देखील आणि लावायलाच हवी. आज झाडं लावणं ही सगळ्यात जास्त गरज आहे, पण तरीही काही अशी झाडं असतात ती आपण आपल्या अंगणामध्ये कधीही लावू नये किंवा अशी काही झाडं असतात जी आपल्या अंगणामध्ये आवर्जून लावावी, तर त्यासंबंधीच आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. हवं तर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही नंतर कमेंटमध्ये विचारू शकतात. तर चला जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पपई. पपई सगळ्यांनाच आवडते, पपई खायला अगदी गोड लागते, परंतु तरीही पपईचं झाड कधीही आपल्या अंगणामध्ये लावू नये. संततीला आणि संपत्तीला नुकसान पोहोचवण्याचं काम ही पपई करत असते. आता बरेच जण या ठिकाणी ज्यांचा ह्या गोष्टींवर विश्वास नाही ते म्हणतील की झाड झाड असतं, त्यामुळे काहीही नुकसान होत नाही, पण वास्तुशास्त्राप्रमाणे त्या गोष्टींचा आपल्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होत असतो. त्यामुळे जर तुमची शेती असेल तर तुम्ही शेतीमध्ये पपईचं झाड लावू शकतात किंवा तुमच्या आजूबाजूला जर कुठे मोकळी जागा असेल आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला झाड लावायची इच्छा असेल तर तुम्ही तिथे लावू शकतात, परंतु तुमच्या अंगणामध्ये तुम्ही पपईचं झाड कधीही लावू नका. त्यानंतर काटेरी झाडं. काटेरी झाडं झुडपं, त्यामध्ये अनेक शोभेची अशी झाडं आपल्याला पाहायला मिळतात जी आपण घरामध्ये लावतो, गॅलरीमध्ये लावतो, परंतु हे देखील अतिशय चुकीचं आहे. त्यामध्ये फक्त कोरफड आणि गुलाब ही दोनच अशी झाडं आहे जी आपल्या अंगणामध्ये आवर्जून असायलाच हवी. या व्यतिरिक्त कुठलेही काटेरी झुडूप जे आहे ते आपल्या अंगणामध्ये नको, कारण त्याने नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रस्थापित होत असते. त्यानंतर आपल्या अंगणामध्ये तुळस ही आवर्जून असावी. आता हे नवीन काही सांगण्यासारखं नाही, प्रत्येकाला ठाऊक आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये क्वचित एखादं घर असं सापडतं जिथे तुळस नाही. तुळस ही प्रत्येकाकडे असायलाच हवी, पण ही तुळस लावताना जर आपण चुकीच्या दिशेला लावली तर त्याचा नकारात्मक परिणाम आपल्यावर होऊ शकतो. तर तुळस ही कधीही अगदीच मुख्य दरवाजाच्या समोर लावू नका, ती थोडीशी तिरप्या पद्धतीने लावा. अगदीच दरवाजासमोर जर आपण तुळस ठेवली तर आपल्या घरावर द्वार वेध निर्माण होत असतो, तो एक प्रकारचा वास्तुदोष असतो. त्यामुळे तुळस ही दिसायला छोटी जरी असली तरीही ती अगदीच मुख्य दरवाजासमोर कधीही नसावी. त्यासोबत तुळस ही नेहमी पूर्व किंवा उत्तर आणि जास्तीत जास्त झालं तर पश्चिम दिशेला ठेवावी, परंतु दक्षिण दिशेला कधीही तुळस आपण ठेवू नये. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे तो असा की चिंचेचं झाड कधीही आपल्या अंगणामध्ये लावू नये, कारण चिंच म्हटली तर नकारात्मकता पसरवण्याचं काम करत असते, त्यामुळे चिंचेचे झाड आपल्या अंगणामध्ये नसावं. मेहंदीच्या पानांचं झाड बघा, हे झाड देखील आपल्या अंगणामध्ये कधीही लावू नये. त्यानंतर कोरफड ही नेहमी उत्तर दिशेला लावावी. कोरफडीचं झाड आपण आपल्या घरामध्ये आवर्जून लावावं, आपल्या अंगणामध्ये, आपल्या गॅलरीमध्ये आवर्जून लावावं, हे आपण पहिल्यांदा जाणून घेतलं. पण जर ते उत्तर दिशेला लावणं शक्य असेल तर जास्तीत जास्त प्रयत्न तुम्ही उत्तर दिशेला लावण्याचाच करा. जर उत्तर दिशेला लावण्याची सोय नसेल तर मग तुम्ही पूर्वेला किंवा पश्चिमेला लावू शकतात. त्यानंतर आग्नेय कोपऱ्यामध्ये कधीही लाल रंगांच्या लाल रंगाची जी फुलं असतात त्या प्रकारची झाडं तुम्ही आग्नेय कोपऱ्यात लावू नका, त्याने देखील आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असतात.
दुसऱ्या दिशेला तुम्ही नक्कीच लावू शकतात. त्यानंतर अंगणामध्ये पिंपळाचं झाड लावू नये. आता पिंपळ जर म्हटलं तर पिंपळ, औदुंबर हे कुठेही उगवतं आणि जर ते उगवलं तर कधीही मनामध्ये शंका आणायची नाही की असं का झालं. तसं झालं जर तसं जर झालं तर तुमच्या अंगणामध्ये पुरेशी जागा नसेल तर ते पिंपळाचं झाड छोटं असतानाच काढून टाका. हवं तर तुम्ही ते जिथे मोकळी जागा आहे तिथे जाऊन लावा. औदुंबराच्या बाबतीतही तसंच आहे. पण जर तुमच्याकडे जर जागा असेल, पुष्कळशी जागा असेल तर नक्कीच तुमच्या अंगणामध्ये जर पिंपळाचं झाड लावलं किंवा औदुंबराचं झाड लावलं तर त्याने काही नुकसान होत नाही. पण पिंपळ आणि औदुंबर हे वृक्ष आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला लावू का नाही याचं कारण सांगते. त्याचं कारण असं की ह्या दोनही वृक्षांची पूजा केली जाते. औदुंबरामध्ये दत्त महाराजांचा वास आहे आणि पिंपळामध्ये साक्षात महालक्ष्मी त्यासोबतच विष्णू भगवानांचा वास असतो असं आपण ऐकलेलं आहे. गुरुचरित्रामध्ये देखील त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि जर अशी वृक्ष जर आपण आपल्या अंगणामध्ये लावत असू आणि आपण सतत त्या ठिकाणाहून ये जा करत असू, एखाद्या महिलेला मासिक धर्म असेल, ती त्या वृक्षाखाली बसत असेल तर हे कुठेतरी चुकीचं ठरतं आणि म्हणून कदाचित अंगणामध्ये ही झाडं लावायला आपल्याला नाकारलेलं आहे. पण मग त्याने आपल्यावर वाईट परिणाम होतो असं कुठेही लिहिलेलं नाही. तुमच्याकडे जर पुष्कळशी जागा असेल, तुम्ही त्या वृक्षांची पूजा करू शकत असाल तर तुम्ही आवर्जून लावू शकतात. पण जागेअभावी जर तुम्ही ते करत असाल तर हे तुमच्या घराच्या दृष्टीनेही धोक्याचं ठरू शकतं, ही एक काळजी घ्या. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे तो असा की आपल्या घराच्या अवतीभोवती काटेरी कुंपण कधीही करू नये. त्यानंतर घरामध्ये तुळस लावावी. आता अंगणामध्ये तुळस असतेच असते, परंतु घरामध्ये जर आपण तुळशीचं रोपटं ठेवलं तरीही त्याने आपल्या घरामधलं वातावरण हे शुद्ध होण्यासाठी मदत होत असते. घरातला घरातली जी सकारात्मकता आहे ती वाढण्यासाठी मदत होत असते. घरामध्ये जो सूर्यप्रकाश येतो तेवढा तुळशीसाठी पुरेसा असतो, त्यामुळे नक्कीच आपण घरामध्ये देखील तुळस ठेवू शकतो. तसंच बांबू बांबू म्हटलं तर घरामध्ये सुख आणि समृद्धी घेऊन येत असते. त्यामुळे जर तुम्हाला बांबू लावणं शक्य असेल, घरामध्ये बांबू ठेवणं शक्य असेल तर आवर्जून ठेवा. त्यानंतर शमीचं रोप, तुळशीची जशी पूजा केली जाते तसंच शमीच्या वृक्षाला देखील आता महत्त्व प्राप्त झालं आहे. शक्य असेल तर नक्कीच तुम्ही शमीचं छोटंसं रोपटं तुमच्या अंगणामध्ये लावा आणि त्याची नित्यपूजा करत जा. भगवान शिवांचा त्यासोबतच गणपती बाप्पांचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या पाठीशी राहील. त्यानंतर झाडाची सावली जर आपल्या घरावर, आपल्या छतावर पडत असेल, आपल्या गच्चीवर येऊन पडत असेल तर तसं झाड कधीही अंगणामध्ये किंवा दारासमोर ठेवू नये. आपल्या घरामध्ये पुरेसा सूर्यप्रकाश येणं गरजेचं आहे. जर झाडाने जर तुमच्या घरामध्ये सतत सावली निर्माण होत असेल किंवा सतत अंधार निर्माण होत असेल तर हे चुकीचं आहे, कारण घरामध्ये पुरेसा सूर्यप्रकाश येणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीनेही चांगलं आहे आणि घरातलं वातावरण सकारात्मक राहण्याच्या दृष्टीने देखील योग्य आहे. त्यामुळे जर तुमच्या घरावर अगदी झाडाची सावली पडत असेल, घरामध्ये अंधार पडत असेल तर याने नकारात्मकता त्या ठिकाणी येऊ शकते, म्हणून अशा प्रकारे झाड तुमच्या दारासमोर ठेवू नका. त्यानंतर बोन्साय रोप कधीही लावू नये. त्यासोबत नागकेशर, बेल, पांढरा चाफा जर तुम्हाला लावणं शक्य असेल, तुमच्याकडे पुरेशी जागा असेल तर आवर्जून ही झाडं लावा. केळीचं रोप, केळीचं रोप आवर्जून आपल्या अंगणामध्ये सोय असेल तर आवर्जून लावावं, कारण केळीच्या झाडाची आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा साक्षात भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आपल्याकडून पूजा होत असते. घरामध्ये आर्थिक अडचणी सुटाव्या असं वाटत असेल, घरामध्ये सतत जर तुम्हाला धनाची समस्या निर्माण होत असेल तर केळीचं झाड तुमच्या घरामध्ये तुमच्या अंगण सॉरी तुमच्या अंगणामध्ये आवर्जून लावा. त्यासोबतच नारळ, अशोकाचं झाड हे देखील आपल्या अंगणामध्ये लावलेलं खूप शुभ मानलं जातं. अशोकाचं जर तुम्हाला झाड लावायचं असेल तर तुम्ही उत्तर दिशेला लावा, ते तुमच्या घरातील कर्त्या पुरुषासाठी योग्य ठरणार आहे. त्यानंतर सुकलेली फुलं आपल्या घरामध्ये जास्ती दिवस ठेवू नये. आता समजा आपण देवाला फुलं अर्पण करतो, त्याचं निर्माल्य जर आपण जास्त दिवस घरामध्ये साचून ठेवलं तर त्याने देखील घरामध्ये नकारात्मकता येते. त्यासोबतच तुम्हाला सवय असेल की तुमच्याकडे फुलदाणी असेल, तुम्ही रोज त्या फुलदाणीमध्ये फुलं ठेवत असाल तर ती काळजी घ्या की ती फुलं रोज ताजी असावी. अगदीच दोन दिवस झाले आहे, सुकून गेलेली आहे आणि तरीही जर तुम्ही ती तशीच ठेवत असाल तर हे चुकीचं आहे. तुम्हाला कोणी फुलांचा गुच्छ दिला तो छान दिसतो, पण तरीही जर तो सुकला तर तुम्हाला तो बाहेर काढून टाकणं गरजेचं आहे. त्यामुळे असे सुकलेली फुलं, सुकलेली पानं जास्ती दिवस घरामध्ये ठेवले तर घरामध्ये नकारात्मकता येऊ शकते. त्यासोबतच ज्या झाडांमधून चीक निघतो अशी झाडं देखील आपल्या अंगणामध्ये कधीही लावू नये. याने देखील घरातील सदस्यांवर, आरोग्यावर त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे चीक येणारी झाडं जी आहे ती घरामध्ये चुकूनही लावू नका. त्यासोबतच बेलाचं फळ, बघा बेलाची जी पानं आहे ती भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे. बेला बेलाची पानं जो कोणी भक्त शिवपिंडीवर अर्पण करतो त्याच्या अनेक समस्या सुटण्यासाठी मदत होत असते, हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. ते बेलाचं फळ जर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवलं आणि ते सुकल्यानंतर पुन्हा आपण पाण्यामध्ये प्रवाहित करू शकतो किंवा एखाद्या झाडाखाली ठेवून देऊ शकतो आणि पुन्हा त्या जागी परत एक बेलाचं फळ आणून ठेवलं तर असं सातत्याने केलं तर त्याने देखील घरातील नकारात्मकता संपण्यासाठी मदत होत असते. आता हे बेलाचं फळ घरामध्ये ठेवायचं म्हटलं तर त्यासाठी काहीही नियम नाही, फक्त फळ आणायचं आहे आणि घरामध्ये अशा एका ठिकाणी ठेवायचं आहे जिथे सहजासहजी सारखा सारखा कोणाचा हात लागणार नाही. कारण होतं काय की बऱ्याचदा आपण आवराआवर करतो किंवा लहान मुलं असतात, मग ते फळ ते खे खेळायला घेऊ शकतात. त्यामुळे अशा पद्धतीने ठेवा ज्याच्यावर कुणाची नजर पडणार नाही किंवा कुणाचा सतत हात लागणार नाही. फक्त हे फळ आणायचं आहे, बाकी त्याची काहीही विधी करायची नाही, काहीही पूजा करायची नाही, फक्त आणून ठेवणं गरजेचं आहे. आणि ते ठेवत असताना आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता असणं गरजेचं आहे, कारण ह्या गोष्टी जेव्हा आपण करतो तेव्हा सकारात्मकतेने केला, विश्वासाने केला तरच त्याचे आपल्याला पॉझिटिव्ह बदल दिसून येत असतात. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही बेलाचं फळ घरात आणून ठेवत जा. ते सुकलं असं वाटत असेल तर ते तुम्ही नेऊन ठेवू शकतात, पुन्हा त्या जागी दुसरं आणू शकतात. तर स्वामी भक्त हो, झाडांच्या बाबतीत, फुलाफळांच्या बाबतीत छोट्या छोट्या काही गोष्टी होत्या ज्या जर आपण फॉलो केल्या तर नक्कीच आपल्या घरातलं वातावरण चांगलं राहण्यासाठी, सकारात्मक होण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. या व्यतिरिक्त झाडे लावा, झाडे जगवा हा नियम आपल्याला विसरायचा नाही. जिथे कधी शक्य होणार आहे, मोकळी जागा असेल, कुठे बाग असेल तर तिथे आवर्जून भरभरून झाडे लावा आणि आपल्या निसर्गाची काळजी घ्या. तर स्वामी भक्त हो, माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. शंका असेल तर तेही विचारा. त्यासोबतच चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर आपल्या स्वामीसूत्र चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.